वापरू शकत नाही काय हो?
जबाबदारी नाही का? ह्याच्यात ढकलत राहणार तुम्ही?
परत तुम्ही मलाच बोलताय.
हा मेडिकल बॉक्स आहे तुमचा?
मग कुणाला बोलणार?
साहेबांशी भेटा ना.
हा,
कोण साहेब आहे?
हे काय बसले?
का तुमची जबाबदारी नाही?
कोणी उत्तर दिली? आणि हा मेडिकल बॉक्स आहे तुमचा?
आता त्यांच्या ढकला ढकली करणार तुम्ही साहेबांना साहेबला.
हे मला
मेडिकल बॉक्स आणू शकत नाही लहान मुलांच्या जीवासाठी तुम्ही? हा मेडिकल बॉक्स आहे तुमचा?
एवढं घाणेरडा केडीएमसीच आहे ना हे.
बघा. ए, आणतो मेडिकल. शार्दूल, शार्दूल आण. आणि आज रविवार आहे, डॉक्टर नाहीये.
इकडे या तुम्ही, करा जबाब द्या.
तुम्हाला एवढं कळत नाही साध्या गोष्टी?
माझ्या मुलाला लागलेलं आहे, तुम्ही ट्रीटमेंट दिली नाही, त्याला घरी असंच पाठवलं.
असंच पाठवलं तुम्ही त्याला.
तुम्ही फोन केला नाही तिकडून.
फोन करायला पाहिजे.
आता त्याला अर्धा तास झाला, अर्धा तास तो रक्ताचा हात घेत घरी आलेला.
एवढे मोबाईल नाहीत कोणाकडे.
इथे स्वतः साहेब
आणि सांगतात वरतून चालत या म्हणून.
हा,
लागले हाताला. काय आता हकलताय? मगाशी लक्ष द्यायला पाहिजे होतं ना, आता का हकलताय बाकीच्यांना? लागले, पूर्ण खरचटले. ठीक आहे, स्विमिंग पूलमध्ये प्रॉब्लेम असू शकतो, होऊ शकतो, पण माणूस की नाही यांच्याकडे? असंच पाठवलंय त्याला घरी.
तो सांगतोय काकांना घरी फोन लावा माझ्या, तो तसा रक्ताचा हात घेऊन घरी आला.
तो तर माझ्याकडे फोन बंद आहे. आणि त्यांचे फर्स्ट एड बॉक्स बघ कसलं आहे ते घाणेरडं. बोलता पैसे ना आम्हाला असंच दिले म्हणून. हा काय प्रकार आहे?
मग यांची जबाबदारी नाही आहे. उद्या मुलगा मरून पडला तर तुम्ही सोडून देणार?
आणि बोलतात वरतून सायकलने जाऊन. लागले किती बघा ते हाताला. आम्ही विश्वास सोडतो ना, बिंदास देतो. 30 तर 30, 50 तर 50 घ्या.
मला याचा जबाब पाहिजे. तुम्ही काय ट्रीटमेंट करता आणि कसं चालवतात ते.
पहिले याला ट्रीटमेंट द्या आधी. चला घेऊन डॉक्टरकडे. कोण आहे जबाबदार इथे? कोण होतं तिसरा माणूस? बोला तो कोण आहे? त्याचं नाव काय?
येतील आता.
तुमचं नाव काय?
पाटील.
पाटील. त्यांचं पूर्ण नाव सांगा तुमचं.
येतील ते आता, थांबा ना. राजू पाटील.
राजू हां, आणि ते कोण काय करतात ते?
पाटील. ते येतील ना आता.
बोलो बोलो, फोन करा, फोन लावा त्यांना, फोन लावा.
हो, आहे ऑफिसमध्ये.
फर्स्ट एड बॉक्स नाही तुमच्याकडे? अहो, 10-20 रुपये तुम्ही डेटॉल 20 रुपये, 20 रुपये काप आणि असा घाणेरडा कापूस लावलाय. का काढला तो कापूस? कुठे गेला कापूस?
नाही, आपल्याकडे आहे ना.
अहो, किती लागले ते बघा ना.
आर्मीचं दाखवा तुमचं, तुमचं फर्स्ट एड बॉक्स दाखवा मला.
हो, मी बघितलं स्वतः, मी
रेकॉर्ड असेल ना, दाखवा तो.
काय करणार म्हणजे?
तिथे जी आहे परिस्थिती,
काय करणार म्हणजे? तुम्हाला सुचवायची गरज आहे ना. काय करणार तुम्ही?
मी आमच्याकडनं त्यांना माहिती दिलेली आहे सगळं.
डायरेक्ट असं उत्तर देताय.
कोणाला दिले? कोण आहे हे? होते कोण होतं हे?
काय झालं मॅडम, बोला.
काय आलं?
आता त्याच्या लागलंय, त्याला काय काय
त्याला काय करायचं म्हणजे?
थोडं लागलंय. कोण तिसरा माणूस घ्या इकडे या.
काय करायचं म्हणजे त्याला?
ए, इकडे बाळा, इकडे.
त्याला म्हणजे काय, मेडिकल करा.
हे थोडंसं लागलंय, असंच मुलाला पाठवलंय अर्धा किलोमीटर. थोडं लागलं हे. रक्त देव घळघळ घात होतं. आणि हे बघ फर्स्ट एड बॉक्स कसा आहे. सॉरी सॉरी.
काय बोलतो तुम्ही असं?
हां, तिकडे मिस्टेक असेल समजू का?
काय बोलला? आणि तो सांगतोय घरी फोन लावून द्या.
ह्यांच्या डोक्यात मिस्टेक आहे का? फोन पण लावून दिला नाही घरी मुलाला.
फोन का लावून दिला?
कोणी फोन कोणी?
हे बोलतात नाही, माझा फोन नाही लागत, नेटवर्क नाही बोलतात.
ते माझा फोन आउट ऑफ झाला होता, ते त्यांना दाखवला मी स्वतः.
तुमचं नाव काय? नाव बोला तुमचं.
दुसऱ्याच्या फोनवरून का नाही लावलं?
अहो, माझ्यावर फोन नव्हता तेव्हा सर.
पाटील.
हां, किती एवढे सगळे सिक्युरिटी असताना मुलाला तुम्ही सायकल घेऊन चालत जाऊन सांगताय परत.
अहो, कधी बोललो सायकल आम्ही त्याला मॅडम?
बोलले ते कोण?
विचारा ना त्याला,
कोण
नाही हो.
विचारा ना.
हेच होते ते. आणि कोण काका होते?
सायकल घेऊन.
ते काका होते. हा घरी कोणता?
माहिती आहे त्याला काय नाही, माझ्याकडे सायकल
कोण तो दादा? तू बघितलं नाही की किती लागले? किती लागलं बघितलं नाही? अच्छा, तुम्ही कोण आहे?
कोणच नाही मी असं.
कोणच नाही.
हा?
ठीक आहे, ते तर कोणच नाही.
न घेता तसाच आलेला का?
हात घेऊन घरापर्यंत.
लांब आहे घर, काय जवळ आहे काय? रिक्षा शोधे पण तिथे.
असं कधीच होत नाही त्याला
हे झालं आता.
त्याला झालंय ना, घडलंय ना, म्हणून तर बोलतोय ना.
आणि तुमचं फर्स्ट एड बॉक्स बघा आधी कसा आहे. तिथे लागलं ना, ऐका ऐका माझा आधी, तिथे लागलं ना तो माझा इश्यू नाही.
मॅडम ऐका ना, ऐका ना मॅडम.
तुम्ही त्याला असं सोडलं ना फोन न करता, तो माझा इश्यू आहे.
काय काय काय
फोन त्याला करून तू पॅरेंट्सला कॉल कर, बोलव.
असं कधीच होणार नाही.
काय
घडलंय ना, विचारते स्वतः
फोन नाही.
अहो
हे बघा ह्यांनी केलंय.
सांगताय.
मग हा खोटं बोलतोय, ह्याला हाऊस जोर आलाय.
मी माझ्याकडे ऐक ना, ते माझ्याकडे आले ना, मला फोन करा नाही, माझा फोन आउट ऑफ नेटवर्क होता.
हा
मी त्याला दाखवला पण माझा फोन बंद आहे. आणि तेव्हा
मग दुसरा कोणाचा फोन नव्हता इकडे?
कोणाचा फोन आहे?
माझ्याजवळ फोन नव्हता साहेब,
हा,
बघायचं, शोधायचं,
माझ्याजवळ कोणी नव्हतं
कोणी नव्हतं तुमच्याकडे?
विचारायचं.
सॉरी साहेब, बस
सॉरी नाही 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 नाही, हे आता पहिले डॉक्टरकडे घेऊन चला.
सॉरी बोलून आता मला त्याला लागलंय ना तर आता तुम्ही असं काय बोलता?
कोण नेतंय?
सॉरी बस.
आता डॉक्टरकडे घेऊन चला,
सॉरी बोलून झालं, सॉरी
नाही, आता हे बघा
आता डॉक्टरकडे घेऊन चला,
बोलून झालं. उद्या तो मेला
काय
ह्याला डॉक्टरकडे घेऊन चला.
असता स्विमिंग पूल मध्ये तर सॉरी बोलले असता तुम्ही.
साहेब. तेवढा
हां चला
डॉक्टरकडे नेतो. चल तुम्ही कुठे न्यायला
आम्ही माणुसकी
चला,
सांगतो?
सोडलेली माणसं नाही. तुम्ही जेवढं
कुठे डॉक्टर?
नाही जाऊन दादा इथं.
मी घेऊन जातो, चल बस, मी घेऊन येतो बस.
चला.
आता मला काय माहिती नाही तरी हे बघ कर्तव्य आमचं आहे तो.
एवढी मोठी चूक केली ना तुम्ही, खूप मोठी चूक आहे ती.
कर्तव्य कर्तव्य तेव्हा होतं, मला त्याचं हे नाही लागलेलं.
आणि अहो
तुम्ही वेळेवरती फोन केलात का घरी?
फोन करायला पाहिजे होता.
करायला पाहिजे ना.
त्यांनी आता माझ्याकडे मागितलंच नाही तर करणार कसं मी?
कोणी म्हणजे तो यांच्याकडे गेलेला ना,
दुखतंय?
अहो, जे हे असतात बघ लाईफ
तिकडे आतून आलाय तो.
हां,
गार्ड, ते पण फोन चालवत बसतात तिथे.
कोण काय काय बोलला तुला?
कोण कोण फोन चालवत असतात? बघणारे ते फोन चालवतात, सेक्युरिटीवाले ते असतात, ती मुलं फोन चालवत बसतात, फोन घेऊन बसतात का?
लाईफ गार्ड
लाईफ गार्ड फोनवर असतात, त्यांनी ट्रीटमेंट काय दिली?
लाईफ गार्डने काय ट्रीटमेंट दिली तुला?
तेच असं घेतलं, पण मी माझी इच्छाच नाही आली ते लावायची.
बोल, कोण आहे तो लाईफ गार्ड होता?
मी आता फेस नाही ओळखत नाही.
असेल ना, त्याला माहिती असेल ना कोणी आणलं.
हो मॅडम, लागलं तर मी घेऊन जातो बस.
उभे होते आता.
चला चला, आत्ता घेऊन पहिले जा, मग परत मी येते इथे.
ते कोणाचं
चला घेऊन पहिले डॉक्टरकडे चला चला.
चला मी घेऊन जातो, चला जाऊ दे चल.
त्या लाईफ गार्डला बोलला कोण होता?
काय आहे, त्याच्यात काय आहे, डॉक्टरकडे आमचं कर्तव्य आहे, आमचं कर्तव्य आहे मी म्हणा.
नाही त्याच्यात नाही, हा चुकीचा शब्द आहे. मग तेव्हा का नाही केलं हे कर्तव्य तुम्ही? त्यावेळी का नाही केलं? ह्यांना फोन नाही सापडले एवढे लाईफ गार्डवाल्यांकडे मोबाईल. इकडे लाईफ गार्ड कोण आहे? लाईफ गार्ड, लाईफ गार्ड कोण आहे?
हो मॅडम इकडे या.
लाईफ गार्ड कोण आहे? लाईफ गार्ड कोण कोण आहेत? लाईफ, तुम्ही लाईफ गार्ड आहे?
भरपूर लोक आहे समोर उभे आहे बघा.
हे ते कोणाकडेच मोबाईल आहे? मोबाईल नसतो कोणाकडे? नक्की का?
आम्हाला काय माहिती आहे, मी ऑपरेटर
अच्छा, तुम्ही कोण आहे?
आम्ही हे साफसफाई
आहे.
साफसफाईवाले.
तुमची जबाबदारी नाही का? त्यांनी सांगितलं काकांना घरी फोन लावून द्या माझ्या आई वडिलांना. तुम्ही फोन लावलात का मला सांगा फक्त. तो तसा सायकल घेऊन घोगरसवाडीला आला रिक्षाने.
चला चला मी काय करतो बस सर.
ते तेव्हा करायला पाहिजे होतं,
हे आम्ही समर्थ आहोत त्याला.
हो मॅडम मला माहीतच नाही मॅडम, असं काय तुम्ही म्हणता हो?
ज्याला माहित होतं त्या माणसाने करायला पाहिजे होतं. ज्यांनी औषध लावलं त्यांनी करायला पाहिजे होतं.
तुम्ही नव्हतात ना तेव्हा? तुम्ही नव्हतात ना?
आता घेऊनच चालले मी त्यांना तेच
नाही मी होतो, कॅज्युअल होतो
मग तुमची
बोलले, पहिला जाऊन येऊ.
तो आला होता माझ्याकडे,
जबाबदारी
मी त्यांना
मी असं नाही म्हटलंय
मग तुम्ही काय
म्हणले आधी जाऊन येऊ
चल
तुम्ही काय नाही फोन लावला?
म्हटलं, आधी ट्रीटमेंटला चला चला,
बरं त्याला ट्रीटमेंट कर. मला वाटलं स्विमिंगला चालले का तो आणखी असा.
तो कपडे बिना कपड्याचा होता तुमच्या समोर आलेला.
बस बस. हे बघ रक्त
तू हात असा वर ठेव, हात वर ठेव.
नाही नाही बिना कपड्याचा नव्हतं, माझ्या कपडे घातले होते.
ते काप ते लावलं तिथे बघ.
आता घेऊन जा त्याला, नाही तर इन्फेक्शन काय होणार.
आता घेऊनच जाणार आहे आधी. मग त्यांनी ते
लवकरच घेऊन जा.
अरे ते रक्त सांगायला त्याच्याने.
घाणेरडं लावलं औषध बघ ना, घाणेरडे किती लावलंय.
ते म्हणताय
मग अरे ते आता तू मग तेच तर बोलते, आता घेऊन झाले पहिले डॉक्टरकडे.
आताच घेऊन जा, आताच घेऊन जा.
मग ह्यांना हे कळलं नाही.
आणि काय तर कंप्लेंट नंतर करा आणि मला पहिले घेऊन जा व्हायला.
हात वरती ठेवा, हात वरती ठेव.
काय फालतूगिरी करतात ते बघ, त्याचं बॉक्स बघा ना, बोलता आमच्याकडे बॉक्स नाही, सुविधा नाही.
त्याला हॉस्पिटलला ने.
तेच आता तिथे नेते.
ऐक रे, त्याला हॉस्पिटलला ने, तिथे त्याचं मेडिकल कर.
हां.
पोलीस स्टेशनला जा, तिथे ते रीतसर सगळं हे कर आणि सगळ्यांची नावं टाक.
लाईफ गार्ड पण मोबाईल वापरतात हा.
लाईफगार्ड काकांकडे पण फोन आहे, सिक्युरिटी काकांकडे, त्यांनी पण नाही केला कॉल.
कोणीच फोन नाही करून दिला.
मी काय म्हणतो तुला, तू जा मेडिकल कर आणि पोलीस स्टेशनला जाऊन हे कर.
पहिले चला. नाही नाही, ते कॅमेरा फोटो काढला मी.